आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. अमेरिका पार्टी या राजकीय पक्षाची घोषणा कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे एलॉन मस्क यांनी. प्रश्न 2, ICC नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे संजोग गुप्ता यांची. प्रश्न 3, जागतिक झुनोसिस दिन 2025 कधी साजरा केला गेला? तर त्याचं उत्तर आहे 6 जुलै. प्रश्न 4 पाहूया. नॅशनल बायोबँकचे उद्घाटन कोणी केले आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी. प्रश्न 5, कोणत्या कंपनीने भारतातील पहिले खाजगी अवकाश आधारित लॉन्च केले आहे? तर त्याचं उत्तर आहे अनंत टेक्नॉलॉजीज यांनी. प्रश्न 6, इंडिगोच्या संचालक मंडळावर नॉन एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे अमिताभ कांत यांची. प्रश्न 7 पाहूया. कझाकस्तान 2025च्या वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये भारताने किती देशांचा सहभाग घेतला? तर त्याचं उत्तर आहे 11. प्रश्न 8, जेनिफर सिमन्स कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवडून आल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे सुरिनाम देशाच्या. प्रश्न 9, कोणते देश न्यू डेव्हलपमेंट बँकेत सामील झाले आहेत? तर त्याचं उत्तर आहे कोलंबिया आणि उझबेकिस्तान. प्रश्न 10, हरविंदर सिंगने आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये पुरुषांच्या रिकर्व्ह ओपन स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न 11, कोणत्या राज्याने रेशन वितरणासाठी आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन सुरू केले आहे? तर त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेशने. प्रश्न 12, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्याने. प्रश्न 13, संस्कृती का पंचम अध्याय हे पुस्तक एप्रिल 2025 रोजी लॉन्च करण्यात आले, कोणाबद्दल आहे? तर त्याचं उत्तर आहे पंतप्रधान मोदींच्या भाषणांच्या संकलनाबद्दल. प्रश्न 14, डॉलर बहू हे पुस्तक कोणत्या भारतीय लेखकाने लिहिले आहे? तर त्याचं उत्तर आहे सुधा मूर्ती यांनी. प्रश्न 15, कोणत्या प्रसिद्ध व्यक्तींनी the road ahead हे आत्मचरित्र लिहिले आहे? तर त्याचं उत्तर आहे बिल गेट्स यांनी. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.